हां, ओके, ठीक आहे, रोल. हं. दादा, उद्या मतमोजणी आहे, साहजिक उत्सुकता असणं साहजिक आहे. आजपासून तुमचे कार्यकर्ते, पदाधिकारी जल्लोष साजरा करतायत.
निश्चितपणे मी कायमस्वरूपी सांगतोय की जनतेचा कौल जसा इथल्या कार्यकर्त्यांना, इथल्या लोकांना कळतो, मला वाटतंय त्यांचं जे ओपिनियन पोल असते ह्याच्यापेक्षा मोठं ओपिनियन पोल कुठलं दुसरं नसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी खासदार म्हणून प्रामाणिकपणे पाच वर्ष अखंडपणे, अविरतपणे त्या ठिकाणी लोकांच्या कामाला पडलेलो आहे आणि लोकांनी त्याची जाणीव ठेवलेली आहे. त्यामुळं उद्याच्या मतमोजणीच्या बाबतीत मी अतिशय निश्चिंत आहे आणि मला खात्री आहे की सामान्य लोकांची केलेली कामं सामान्य लोक कायमस्वरूपी लक्षात ठेवतात. जरी मंत्री, आमदार, खासदार केलेली माणसं त्या ठिकाणी काही पैशासाठी, काही पदासाठी त्या ठिकाणी सोडून जात असतील, पण सामान्य माणूस मात्र त्यानं केलेलं काम कधीही विसरत नाही. मला वाटतं हा फरक आहे आणि म्हणून निश्चितपणे उद्याच्या विजयाची खात्री आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जे ओपिनियन पोलमध्ये दाखवतो त्याच्यापेक्षा निश्चितपणे अजून चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स महाविकास आघाडीचा राहणार आहे.
हं. चला.